काय आहे?
काय नाही, भंडारा आहे, काय नाही.
कसलं भंडारा?
आपल्या घरातलं हळदी कुंकू. काय घेणं असेल ते जाऊ दे, पाय पडली तर लक्ष्मी माताचं असं सांगीचा देव नाही आपला मावशीचा, त्या देवाच्या नावाने पाय पडते. जय मरी माता, लक्ष्मी माता म्हणा, माझ्यावर विघ्न सार कर. काय असेल ते विघ्न सार म्हणा.
जीभ काळे. जिभेचा शेंडा काळा कसं काय झालाय माझ्या? ते काय नाही, आज ते देवाला जायचंय आणि आमच्या आईने त्या मावशीला फोन केला होता. आमची मावशी म्हणजे आईची सख्खी बहीण, सागरची आजी, ती हे ना त्यांच्या अंगामध्ये देवी वगैरे येते ना, तर आईने फोन करून सांगितलं होतं वाटतंय. मावशीने काहीतरी करायला सांगितलं होतं, ती करत होती वाटतं आहे. आणि आता आल्या आल्या मला अंगारा लावला. जस्ट आता मी जीभ बाहेर काढले, माझा पुढचा शेंडा काळा पडलाय. असं कसं काय? असं कधीच नाही झालं, माझा शेंडा काळा पडला नाही. आईच्या गावात. आणि <clears throat> माझी एवढी चिडचिड होती ना मित्रांनो, एवढी चिडचिड होती ना, मी स्वतःला खूप कंट्रोल करतोय. असं भितडावरती जोरजोरात आदळून घेऊ वाटतंय, कुणाला तरी मारू वाटतंय, म्हणजे खूप खूप असा डोकं गेले 8 दिवस झालं दुखतंय माझं, असं फन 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 करतंय असं, म्हणजे खूप काय झालंय स्वतःला म्हणजे माझी मला समजा नाही, तर टेन्शनच यायला लागले मला तर. आणि बरेच लोक विचारत होते की व्हिडिओमध्ये पूजाला का घेत नाही, पूजाला का घेत नाही, कुठे गेली पूजा, काय झालं, भांडण झाले काय त्या गोष्टी. तर हा आमच्यात वादावाद झाली, किरकिर झाली, भांडण झाले, आता बोलत नाही एकमेकांशी. गेले 3-4 दिवस झालं. बड्डेच्या दुसऱ्या दिवशीपासूनच ही गोष्ट झाली मला असं वाटतंय. आज तीन दिवस झाला, 3-4 दिवस झाला आज बोलत नाही आम्ही. व्हिडिओमध्ये पण मी तिला घेत नाही आहे. म्हणजे असं चिडचिड होते माझी, राग येतो या. मी म्हणजे असं का होते काय माहिती. वादावाद वगैरे कशामुळे झाले आमची, हे याचं कारण पण जरा थोडंसं हे म्हणजे माझी मला समजा नाही. कधी एवढ्या गोष्टींचा मला राग आला नाही तेवढा राग आलता. म्हणून बोलत नाही आम्ही एकमेकांसंग. पण होईल शांत सगळ्या गोष्टी असं मला वाटतंय. आणि आज किती 10 तारीख, उद्या 12 तारखेला मला कार्यक्रम आहे. मला टेन्शन आलं की मी कार्यक्रम करू शकतो का नाही. आता ते टेन्शनपेक्षा मला हे सगळ्यात मोठं टेन्शन आलं आहे की माझी जीभ काळी कसं काय पडली अचानकच. शेंडा अशी नव्हती. मी आईलाच बोलवतो. ए आई, ए ए कृष्णा, ए कृष्णा, आई इकडे, इकडून ये. उघड की, बस की, बस की 2 मिनिटं. ते पोरांचा कालवा आहे ना, दरवाजा लाव. मी आत्ता बघितलं आहे, माझी जीभच काळी पडली. पुढचा शेंडा दिसतो का? हा?
पहिला होता का? आधी होता का?
नव्हता आधी.
असं ना.
नव्हता.
असते जीभ काय?
माझी जीभ आहे, मला माहिती, मी रोज बघतो का. मी आत्ता बघितली. हा, हे पुढचा शेंडा, ही इकडे जी काळा डाग आहे ना, हे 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 हा पहिल्यापासून होता, पण हे जे आहे ना शेंड्याचा, हा आत्ता बघतोय मी आज सकाळी. आज कस काय बरं?
असते आपली जीभ असते काळी कुठं तो ना, पण थोडं काही कोणी घेऊन काळा असतं.
अगं मी काय म्हणतोय, आता समज ह्या इथं मी रोज माझं तोंड बघतो, इथं काहीच नाही, आणि उद्या सकाळ उठून जर मला इथं काहीतरी डाग दिसला तर तो असं म्हणशील का असतोच डाग एखादा लागलेला बिगलेला, असं असतं का? मग मी सांगतोय की मी माझी जीभ रोज आरशात बघतो, आवरताना वगैरे असं करताना काहीतरी बोलताना, पण ही आज अचानकच मला ही पुढं तुला दिसतंय का हे शेंड्या?
दिसतंय शेंड्याच्या मग वरच्या बाजूला दिसतंय काळं.
काय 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 डॉट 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 झाला, टिपका टिपका पडल्यासारखा. यार जेवणच करू वाटत नाही.
कारण
काय माहिती उगा आपलं कसं आहे, झोप लागत नाही म्हणून आपलं थोडंसं काहीतरी खातो. मी तुला जेवण केलेलं दिसतो जास्त ह्या 8 दिवसात.
आता तुझं खाणंच तसले अर्धे इंचित करून कोरभर एक एक भाकर तर कवाच खाल्ली नाही, अर्धे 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 अर्धेच खाल्लेलं दिसते.
उशिरा उठणं म्हणजे मी पहिले लवकर उठायचो, आता 8 आणि 8:30च वाजतात मला उठायला. आणि झोपायला मी पहिले लवकर झोपायचो, आता 12च वाजतात, 12 शिवाय झोपतच नाही मी. पण रात्रीच उठून बसतो एक एक दीड दीड वाजता उठून नुसतं असं बसतो, झोपच लागत नाही. रात्री पण 1 वाजता उठलो होतो ना मी, काय करत होतो, दरवाजा उघडत होतो. रात्री 1 वाजता काय केलं मी, मी उठलो, मला एवढं उकडत होतं, उठलो, ह्यो दरवाजा उघडला रात्री 1 वाजता, पलीकडला दरवाजा उघडला, उघडला का नाही तू जागे उठले होते?
होते जागे. हा. मी म्हणलं नाही काय करतोय तू, तर तू म्हणला दार उघडतोय.
हा मी दोन्ही दारं उघडली.
तो नाही एकच उघडलं इकडच्या दारात येते.
मी इकडलं पण उघडलं, परत लावलं, पण तिकडलं उघडच ठेवलं आणि इथंच झोपलो मी
इथं आड्याला ही खाली झोपला फॅन पाशी
हॉलमध्ये. बरं आवरतो, येते ना सांगा
येऊ.
चल.
मी म्हणलं होतो मॅडम तू बावड्या आपा गेला असता दोघं तिघं जण.
बरं बघू.
हां सगळ्याच काय काम आहे का आपण मी मागणी
नाही बरं चला की तुम्ही दोघं पण गाडीवर चला, उकडायला लागले आतमध्ये.
गाडीवर.
चल, जेवण बनवलंय का?
हा बनवलं ते.
चला.
मावशी म्हणले होते तिकडे सांगली पाय पडा देवाच्या.
देवाच्या मी येतो मग.
हां आणि आता हे आपण इकडे गेलो का बंद करते.